नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज. आपली बोली, आपली भाषा.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. आज आम्ही जे आंदोलन दिलं, प्राध्यापक आर वाय घुटुकडे सर आणि आमचे इंजिनियर घुटुकडे सर, अ, याच्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं असेल की दोन सप्टेंबरला एक जी आर निघाला हे आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे. पण ह्या घुटुकडे बंधू आणि आमच्या ओबीसी चळवळीतल्या लोकांनी दोन जी आर आहेत असं सम म्हणजे तुमच्यासमोर निर निदर्शनात आणून दिले. त्याच्यामध्ये पहिला जो जी आर आहे, जो वर्षा देशमुख मॅडम ज्या उपसचिव आहेत त्यांनी म्हणजे त्याच्यावरची सही केलेली आहे, जी मॅन्युअल सही आहे. आणि याच्यावर जी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल की डिजिटल सही आहे, ती साडेसहा वाजता केलेली आहे, सहा वाजून अठरा मिनिटाला केलेली आहे. ही सहा वाजून अठरा मिनिटं ही डिजिटल सही आहे. आणि ह्या हा जो निर्णय आहे त्याच्या खाली त्यांनी जर सही केलेली तुम्ही बघितली असेल तर ती अशी हस्तलिखित सही आहे. म्हणजे हे दोन जी आर दाखवण्यापाठीमागचं कारण असं आहे की या दोन जी आरमध्ये स्पष्टपणाने लिहिलं आहे, दोन तारखेचा जी आर आहे, महाराष्ट्र शासनानंच काढलेला आहे. हैदराबाद गॅजेटरीमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र पात्र हा शब्द आहे, पात्र पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा एक जी आर त्यांनी सेम काढलेला आहे. आणि वरच्याच बाजूला परत दुसऱ्या जी आरमध्ये जे डिजिटल सही झाली आहे त्याच्यामध्ये पात्र हा शब्द गायब केलेला आहे. त्याच्यामध्ये लिहिलं आहे हैदराबाद गॅजेटरीमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना म्हणजे सरसकट कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता मला प्रश्न असा आहे की हा जी आर मुळात तुम्हीच काढलाय, वर्षा देशमुख मॅडमनी काढला हे त्यांना मान्य आहे. एक आहे मॅन्युअली सहीचा, एक आहे डिजिटलचा, हे त्यांना मान्य आहे. मुख्यमंत्र्याच्या संमतीशिवाय हे झालं आहे का? जी समिती आहे म ह्यांची म मराठा समाजाची जी उपसमिती केलेली आहे, विखे पाटील त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या संमतीनं हा काढलेला आहे. मग ह्याच्यामध्ये पात्र शब्द नेमका कोणी गायब केला त्याच्यावरती पहिली गोष्ट आहे की त्यांच्यावरती कारवाई व्हावी आणि त्यांना हक म्हणजे निलंबित करण्यात यावं. नसेल तर त्या विखे पाटील साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी याचं एक आम्हाला विश्लेषण द्यावं. जो जी आर काढला गेला आहे तो जी आर त्यांनी जो काढला आहे तो आम्हाला मान्य नाही, कारण ओबीसी समाज ह्याच्यावरती नाराज आहे हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री सातत्यानं म्हणतात की ओबीसी आमचा डी एन ए आहे, मग हे काय केलं आहे तुम्ही? हे ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं सरसकट जर लिहिलं असेल, हैदराबाद गॅजेट पूर्णपणे तुम्ही लागू करा म्हणत असाल तर हा संविधानिक जी आर नाही, रिझर्वेशन ॲक्टला धरून हा जी आर नाही, तसंच मंडल आयोगाचा विचार यामध्ये केलेला गेलेला नाही आणि म्हणून हा आम्हाला मान्य नाही. म्हणून आमच्यामध्ये आता ओबीसी समाजामध्ये माननीय आमच्या ओबीसी समाजाचे महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते छगनजी भुजबळ साहेबांनी आम्हाला फक्त गणपती होईपर्यंत आम्हाला थांबा म्हणून सांगितले आणि हिच्या यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणावरती याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही, तसंच रस्त्यावरची लढाई आणि उपोषणं केल्याशिवाय राहणार नाही. कारण आत्ता आज अखेर महाराष्ट्रामध्ये पासष्ट ठिकाणी तळेकर सरांच्या स सोबत जवळजवळ पासष्ट ठिकाणी आंदोलन केलेले आहेत आणि अशा हजारो ठिकाणी अशी निवेदनं आम्ही देतो आहे. आणि ही निवेदनं या सरकारनं लवकरात लवकर याच्यावरती तडजोड करून लवकरात लवकर याचं विश्लेषण द्यावं. आणि हे जी आरच्यामुळं मराठा समाजामध्ये पण संभ्रम आहे, म्हणजे जे अभ्यासक आहेत त्यांच्यामध्ये देखील जे डोळ्यात हे घालून हे म्हणजे अंध अंधभक्तीनं जे हे केलेले आहेत ते पण ह्याचा गुलाल म्हणून हे करतायत, गुलाल उधळतायत. आणि इकडं ओबीसी समाजामध्ये पण काही लोकांना वाटतं की ह्याच्यामध्ये नाही काय, आमचे नेते सांगतात की ह्याच्यावरती अजून अभ्यास करणं चालू आहे आणि आम्ही कोर्टात नंतर जाऊ असं ते सांगतात, म्हणून आम्ही शांत आहोत. पण हे जो जी आर काढला आहे हा संविधानिक नाही, असा महाराष्ट्र सरकारला किंवा मुख्यमंत्र्याला असा जी आर काढण्याचा कोणताही अधिकार देखील नाही आणि म्हणून हे संविधानात नाही आणि मंडल आयोगाच्या आणि रिझर्वेशन ॲक्टला धरून हा जी आर नाही, म्हणून आम्हाला हा मान्य नाही. आम्ही याचा या जी आरचा निषेध करतो. जी आरमध्ये काय उल्लेख करावा, गॅजेटरी, हैदराबाद गॅजेटरी काय असावी, हैदराबाद गॅजेटरी पूर्ण सांगायला एक अर्धा तासाचा वेळ जाईल, सांगू का? हैदराबाद गॅजेटरी काय असतं, हैदराबाद गॅजेटरीमध्ये काय केलं आहे, जे आपल्या महाराष्ट्रातले पाच जिल्हे, कर्नाटकातले पाच जिल्हे आणि हैद आंध्र प्रदेशमधले पाच जिल्हे, अशा त्या भौगोलिक, ऐतिहासिक आणि त्यावेळची जी काही परिस्थिती होती, सामाजिक सामाजिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती आणि मागासले पण ह्याच्या आधारावरती हा दिलेला आणि हा फक्त कुणबी लोकांना दिलेला हा. याच्यामध्ये तुम्ही वाक्य बघत असाल तर मराठा कुणबी, कुणबी मराठा, हे सुप्रीम कोर्टाने सांगितले ऑलरेडी की कुणबी आणि मराठा हे दोन्ही वेगवेगळे आहेत. हे भुजबळ साहेबांनी तुम्हाला पत्रकार परिषदेत दाखवलेलं सुद्धा आहे, तो जी आर सुद्धा आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल सुद्धा त्यांच्याकडे आहे. Thank you.
आता घेरडे साहेब बोलले की दोन जी आर आहेत, म्हणजे असं म्हणावं लागेल की पात्र हा शब्द एकात आहे, पात्र शब्दात एकात नाही, म्हणजे जी आर हे दोनच आहेत. आणि मराठा समाज सुद्धा एक फसवणूक केल्यासारखाच विषय आहे ह्याच्यामध्ये. आदरणीय मनोज दादा असेल किंवा बाकीचे मराठा बांधव असतील, ह्यांची सुद्धा फसवणूक केल्यासारखेच आहेत. ह्याच्यामध्ये नक्की कोणाच्या सहमतीनं किती आर्थिक भ्रष्टाचार या समितीनं केला, या सचिवानं किती भ्रष्टाचार केला, हे मराठा समाजासमोर सुद्धा आलं पाहिजे. आणि जो मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये जे ही समिती असेल, ही मंत्री असेल, दोन कागदाचा जी आर काढून जे भांडण लावायला लागली ती, ह्यांच्यामध्ये किती आर्थिक उलाढाल झाली हे समाजासमोर दोन्ही समाजावर आणावं लागल. जे काही सचिव आहेत त्यांचीही चौकशी व्हावी, जे मंत्री आहेत त्यांचीही चौकशी व्हावी आणि दोन समाजामधील जो गैरसमज आहे तो दूर व्हावा अशी मी विनंती करतो.
संबंधित खात्याचे मंत्र्याची सही त्या जी आरवर, संबंधित खात्याचे मंत्र्याची सही त्या जी
मंत्र्याची सही
बैठकीतच ठरलेलं असतंय.
आरवर आहे.
नसते जी आरवर.
नाही, बैठकीत ठरतं.
मंत्र्याची सही जी आरवरती नसते. जो शासकीय अधिकारी आहे, शासकीय अधिकारी म्हणजे सर्वोच्च कोणाला, सचिव, या सचिवांच्या स्वाक्षरीनं त्या मंत्र्यांनी मान सगळ्यांच्या स मीटिंगमध्ये सगळ्यांनी सहमती देऊन सचिवांना दिलेला आदेश असतो आणि त्या आदेशाचं सचिव सचिवांच्या मोहरा उमटल्या तर त्यानं तो निघत असतो.
मीटिंगमध्ये
म्हणजे याला ते मंत्री समिती आणि सचिव हे दोन्ही त्याला जबाबदार आहेत.
जबाबदार.
पण हे सर्वजण मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं काम करत असतात. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे, ही समिती आहे आणि हे जे दोन फेरफार आहेत याचा त्वरित खुलासा करावा, नाहीतर एक ओबीसी कोटी ओबीसी आझाद मैदानामध्ये आम्ही उपोषणास तयार आहेत. आमचे एक बांधव नाही, सत्तर वर्षापासून उपाशी आहेत. असेच उपाशी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून वंजारी समाज आहे, धनगर समाज आहे, सनगर समाज आहे, रामोशी आहे, वडर आहे, डवरी आहे, नंदीवाला आहे, कुबडावाला आहे, सगळा समाज हा मुंबईच्या दिशेनं आपलं खाण्याचं सामान असेल, सगळं साधन सामुग्री येऊन दोन ते चार दिवसात रवाना झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
जय ओबीसी. मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे. आताच घेरडे सर व आर वाय घुटुकडेने सरांनी सांगितल्याप्रमाणे की या जी आरमध्ये जी काय तुम्ही स्पेलिंग मिस्टेक चुकीच्या पद्धतीने केली, एक डिजिटल साईन आहे, एक हस्तलिखित साईन आहे, तर त्याच्यात किती कोटीचा तुम्ही भ्रष्टाचार केला या मॅडमनं आणि या उपसमितीने, तो शब्द काढायला, पात्र हा शब्द काढायला किती करोड रुपये घेतले हा माझा यांना सवाल आहे. त्याची एस आय टी चौकशी व्हावी आणि मुख्यमंत्री साहेबांनी राज्यपाल साहेबांना आम्ही पत्र दिलेलं आहे त्या संदर्भात की त्यांची चौकशी लावून जोपर्यंत चौकशी होत नाही त्यांना तात्काळ निलंबित करावं. वर्षा देशमुख मॅडम उपसचिव आणि जे अध्यक्ष आहेत समितीचे विखे पाटील साहेब मंत्री, ह्या दोघांना पहिल्यांदा निलंबित करा आणि नंतर ना जी काही चौकशी होईल ते आम्हाला सांगा. तुम्ही जर जी आरमध्ये जर फेरफार करत असाल, बदल करत, मग शासनात राहिलंय काय? म्हणजे शासन म्हणजे काय राहिलंय काय, याला काही किंमत राहिली का या गोष्टीला? आणि हा जी आर तर आम्हाला ओबीसीला मान्यच नाही पहिली गोष्ट. पण तुम्ही त्याच्यात पण अर्ध्या दिवसात तुम्ही इकडचं तिकडं करायला लागला, मग अंकुश कुणाचा राहिलाय का ह्या सचिवांवरती, या मंत्र्यांवरती अंकुश कुणाचा राहिलाय का, हे मी तुम्हाला सांगायचं. आणि आम्ही आमच्या पद्धतीने लढा उभा करू. सांगोल तालुक्याच्या वतीनं आज निवेदन दिलंय, भविष्यकाळात मोठा मोर्चा काढून हे जे आर वगैरे ते रद्द होतील, ते कायद्याने होतील, पण ह्या शब्दासाठी किती सी आर घेतले ह्या समितीनं आणि वर्षा देशमुख मॅडमनं, हे मला मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांना आपल्याद्वारे सांगायचे. धन्यवाद.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.